काल परवा जळगावमध्ये एका स्पा सेंटरमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर जळगाव पोलिसांनी कारवाई करून या समाजविघातक कृत्याला नागडे केले. असे असताना बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर शहरात तर जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यातील धानोरा आणि रावेर येथे गेल्या अनेक महिन्यांपासून परप्रांतीय आणि राज्यातील इतर जिल्ह्यातील अल्पवयीन मुली आणि महिलांना कमाईचे आमिष दाखवून येथील स्थानिक दलाल वेश्या व्यवसाय करून घेत आहे. यात काही स्वेच्छेने तर काहींना ब्लॅकमेल करून या व्यवसायात बळी पाडलं जात आहे. या व्यवसायातील वेश्यांचे दलाल बहुतेक स्थानिक असून काही रिक्षा चालक, लॉज चालक तर काही सामाजिक संघटनेचा पदाधिकारी असल्याचे समजले आहे. सदर बेकायदेशीर वेश्या व्यवसाय मलकापूर व चोपडा तालुक्यातील धानोरा येथे रहिवासी परिसरात तर रावेर शहरात महामार्गालगत एका जुगार अड्ड्याच्या शेजारी एका लॉजमध्ये बिनधास्त सुरू आहे. या वेश्या व्यवसायातील दलाल हे प्रतिग्राहक एक हजार पाचशे रुपये घेतात. त्यातील वेश्यांना आयात करणारे दलाल पाचशे रुपये, लॉज चालक पाचशे रुपये, तर देह विक्री करणाऱ्या मुली किंवा महिला वेश्या यांना पाचशे रुपये या पद्धतीने विभागणी केली जाते. या खेळाला आळा घालणारे सुद्धा आर्थिक हित संबंध राखून असल्याची दुर्दैवी बाब आहे. काही दिवसांपूर्वी बऱ्हाणपूर रोडवरील एका लॉजवर अशाच वेश्या व्यवसाय करणाऱ्या वेश्यांसह ग्राहकाला पोलिसांनी पकडले होते. परंतु कारवाईऐवजी प्र- हे प्रकरण लॉज चालकाने एक लाख रुपये देऊन तोडीपाणी करून निपटल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. मात्र नेमके हे पोलीस कुठले होते हा प्रश्न गुलदस्त्यात आहे, जो नक्की समोर येईल. समाजाला घातक आणि रहिवासी परिसरासह सार्वजनिक ठिकाणी वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या काही दलालांचे मोबाईल सीडीआर जर काढले तर मुंबईपासून दिल्लीपर्यंत असलेली ही साखळी नक्कीच समोर येईल. पोलीस दलातर्फे यावर कारवाई होईल अशी अपेक्षा जनतेला वाटत आहे. यासाठी पोलीस राऊंड न्यूज समूह पोलीस दलास सामाजिक जबाबदारी म्हणून नेहमी मदत करायला आहे.
पोलीस राऊंड न्यूजचे मुख्य संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, नाशिक.